मराठा आरक्षणाबाबत शरद पवारांसह उद्धव ठाकरेंची चुप्पी, ते समाजात तेढ निर्माण करत आहेत, विखे पाटलांचा हल्लाबोल. राज्यात चार वेळा मुख्यमंत्री राहिलेले शरद पवार आणि उद्धव ठाकरे मराठा आरक्षणाच्या प्रश्नासंदर्भात चुप्पी साधत आहेत आणि या विषयावर ते बोलायला तयार नाहीत. त्यांनी फक्त सामाजिक तेढ निर्माण करण्याची भूमिका घेतली आहे, असा टोला मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी लगावला आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. एकोणतीस ऑगस्ट रोजी त्यांच्या मुंबईतील आझाद मैदानावरील उपोषणाला सुरुवात होणार आहे. या पार्श्वभूमीवर विखे पाटील बोलत होते. मनोज जरांगे यांची शिष्टमंडळाच्या माध्यमातून भेट घेण्याबाबत सरकार पातळीवर अद्याप कोणताही निर्णय नाही, मात्र समाजाच्या मागण्यांसाठी सरकार संवेदनशील असल्याचं विखे पाटील यांनी म्हटले. त्यांनी केलेल्या मागणीनुसार उपसमितीने कालच्या बैठकीत काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. हैदराबाद गॅझेटवर न्यायमूर्ती शिंदे समितीचा अभ्यास सुरू असून त्यांचा अहवाल येईपर्यंत आंदोलन स्थगित करण्याचे आवाहन सरकारच्या वतीनं त्यांना करण्यात येत असल्याचं जलसंपदा तथा उपसमितीचे अध्यक्ष नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
आमची काल मंत्रिमंडळ उपसमितीची पहिली बैठक झाली आणि काल एक मुंबईच्या पत्रकार परिषदेमध्ये सरकारची भूमिका स्पष्ट केलेली आहे. आता त्या अजून काही भूमिकांची त्या शिष्टमंडळाने भेट घ्यावी की शिष्टमंडळाने भेटावं, शिष्टमंडळाला भेटण्याची माझी तयारी आहे असं कुठलंही आमच्याकडे तरी काही अशी माहिती उपलब्ध नाही आहे किंवा तशी विनंती आलेली नाही आहे. पण निश्चितपणे सरकार केव्हाही चर्चा करायला तयार आहे.
हे आंदोलन हे आंदोलन हिंसक झाल्यास ही जबाबदारी कोणाची, आंदोलनकर्त्याची का सरकारची?
असे मराठा समाज आंदोलनच्या भावना जे तीव्र असल्या की विनाकारण आपण ते हिंसक होईल वगैरे अशा पद्धतीनं अगोदरच काही हायपोथेटिकल म्हणतो आपण तो विचार करण्याचा अर्थ नाही आहे. त्यातून समाजाची बदनामी करण्याचा प्रयत्न होईल. मराठा समाज आरक्षण नेहमीच अठ्ठावन्न मोर्चे राज्यामध्ये निघाले लक्षावधी लोकांचे, कुठे हिंसाचार झाला? मला वाटतं आंदोलन संयमानं झालेलं आहे. ठीक आहे, दुर्दैवानं काही कधी कधी असे वक्तव्य होतात ते व्हायला नको होते, परंतु आंदोलन शांतता मार्गानेच होईल, कुठेही हिंसा होईल असं मला अजिबात वाटत नाही.
आंदोलनापेक्षा आंदोलनापेक्षा चर्चा करणं योग्य आहे का? कारण जरांगेंनी पुढे एक पाऊल उचलावं का शिष्टमंडळाची चर्चा करणं?
आता तो त्यांचा प्रश्न आहे, आमची तयारी आहे.
सर, तुम्ही म्हणालात की सरकार सकारात्मक आहे, परंतु ज- जरांगे पाटील आ- आता आंदोलनावर ठाम आहे, तर यामागे काही अदृश्य शक्ती आहे का? काय पॉलिटिकल वाटतंय का यामध्ये?
नाही, मला तरी कल्पना नाही आहे. मी शेवटी समाजाच्या भावनेचा आदर करणारा मी माणूस आहे, त्यामुळे त्या दृष्टीने मी पाहतो. आता याच्या मागे कोणत्या छुप्या शक्ती आहेत, काय आहेत, त्याच्या एकदाबद्दल एकदा विधानसभेत चर्चा होऊन गेलेली आहे. त्यामुळे मला वाटतं त्यात पुन्हा मी बोलण्याची आवश्यकता नाही आहे. परंतु हा मुद्दा महत्त्वाचा मी नेहमी मांडत आलेलो आहे की मराठा आरक्षणासंदर्भात राज्याचे चार वेळा मुख्यमंत्री राहिलेले शरद पवार आणि महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून राहिलेले उद्धव ठाकरे त्या अद्याप ही चुपी साधून का बसले?
मराठा आरक्षण संदर्भात त्यांची भूमिका कधीच स्पष्ट नाही आहे. त्यामुळे मला वाटतं त्यांना फक्त सामाजिक तेढ निर्माण करायची राज्यामध्ये ही त्यांची भूमिका दिसते.
Bureau report, S B N Marathi.